नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत रव्याचा sheera, जो आपण प्रसादासाठी बनवतो. घरी पाहुणे आले, काहीतरी गोड बनवायचं आहे, तर काय बनवायचं झटपट, तर शिराच बनवतो. तर चला मग बघूया की हा झटपट sheera अगदी मोकळा आणि छान कसा तयार होतो. तर त्यासाठी मी इथे हे वेलची पावडर घेतलेली आहे. वेलची मी साखरमध्ये बारीक करून घेतलेली होती. 2 वाटी मी रवा आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असतील तर घाला. तुम्ही याच्यात बेदाणेसुद्धा घालू शकता. तर एका पॅनमध्ये आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तेलाचा बनवायचा असेल sheera तर तुम्ही तुपाऐवजी तेल वापरू शकता, पण तुपात जर बनवला तर त्याची टेस्ट अजूनच जास्त इन्हॅन्स होते. तर तुपाचा नक्की ट्राय करा. तर आता आपलं तूप छान तपलंय की नाही हे कसं चेक करायचं, थोडासा रवा टाकून बघायचा. तो छान वरती आला म्हणजे आपलं तूप छान तापलेलं आहे. सर्व रवा यात ॲड करायचा आणि छान असा मिक्स करून याला भाजून घ्यायचा. आता आपला रवा छान भाजला की नाही हे समजण्यासाठी आपला रवा असा एका पॅन, ज्या आपण पॅनमध्ये किंवा कढईमध्ये परततो आहे त्याला असा एका साईडला करायचा आणि त्याच्या साईडने तूप सुटतंय की नाही ते चेक करायचं. हे बघा, आपल्या रव्यातनं आता तूप सुटायला लागलेलं आहे आणि याला तुम्हाला मीडियम फ्लेमवरच भाजायचं आहे. हाय फ्लेम केली तर कच्चा राहतो आणि एकदमच लो फ्लेम ठेवली तर मग त्याला भाजायला खूप जास्त वेळ लागतो. आता हा रवा भाजून झाल्यावर याच्यात साखर, ड्रायफ्रूट्स आणि जी आपण वेलची पूड घेतलेली होती ती ॲड करायची आणि नंतर यात आपल्याला दूध ॲड करायचं आहे. तर दूध आपल्याला साई सकट घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेगळी काढून ठेवलेली फ्रेश मलाई असेल तर ते तुम्ही यात ॲड करू शकता. त्याच्याने याची चव अजून खूप छान होते. जसं आपण खवा घालून बनवतो अगदी तसाच लागतो. तर मलाई नक्की ॲड करा. आता याच्यासाठी किती दूध लागलं तर आपण 2 वाटी रवा घेतलेला होता, तर याच्यासाठी आपल्याला 4 वाटी दूध लागलेलं आहे. म्हणजे जितका रवा त्याच्या दुप्पट आपल्याला दूध ॲड करायचं आहे आणि दूध अगदीच कडकडीत घ्यायचं आहे. मी रवा भाजत असताना दूध एका साईडला गरम करून घेतलं आणि गरमच दूध आपल्याला यात ॲड करायचं आहे आणि छान याला मिक्स करून थोडा वेळ 5 मिनटं अगदी लागतात. छान व्यवस्थित एकजीव झाल्यावर याच्यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आणि लगेच काढून त्याला छान मिक्स करत राहायचं, कारण जर आपण मिक्स नाही केलं तर खाली आपला sheera लागतो, थोडासा करपतो. तर त्यासाठी याला पटापट पटापट आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. याच्या कडेने छान तूप सुटू लागलं म्हणजे आपला sheera अगदीच तयार झालेला आहे असं समजायचं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी आधी तुमच्यासोबत खूप साऱ्या रेसिपीज शेअर केलेल्या आहे, तर त्याही नक्की बघा. धन्यवाद.